सोलापूर शहरालगत असणाऱ्या सोरेगाव येथील जलवाहिनी दुरुस्तीचे काम पूर्ण झाले आहे. दरम्यान टाकळी पंप हाऊसमधून पाणी उपसा सुरू झाला आहे. सोलापूर महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने सोरेगाव येथील जलवाहिनीच्या दुरुस्तीचे काम मंगळवारी सकाळी 6 वाजता पूर्ण करण्यात आले. टाकळी पंप हाऊसमधून 7 वाजता पाणी उपसा सुरू झाला. जुळे सोलापुरात दुपारी 12च्या सुमाराला पाणी पुरवठा झाला आहे. सोलापूर शहराला टाकळी पंप हाऊस ते सोरेगाव या मुख्य जलवाहिनीद्वारे पाणी पुरवठा होतो. महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने सोरेगाव येथे देगाव शाखा कालवा आणि हत्तूर नाला येथील पाईप जोडणीचे काम सोमवारी हाती घेतले होते. त्यासाठी शटडाऊन घेण्यात आला होता. टाकळी पंप हाऊसमधून सोमवारी पाणी उपसा न झाल्याने शहराच्या निम्म्या भागात पाणी पुरवठा झालाच नाही. दोन्ही पाईपलाईनच्या दुरुस्तीचे काम सोमवारी सकाळी 8 वाजता सुरू झाले होते. टाकळी येथून पाणी उपसा सुरू करून जुळे सोलापुरात पुरवठा करण्यात आला. औज बंधारा, उजनी धरणात पाणीसाठा कमी होत आहे. या कारणास्तव शहराच्या निम्म्या भागात 5 दिवसाआड पाणी येणार असल्याचे व्यंकटेश चौबे यांनी सांगितले. काम पूर्ण झाल्याने उन्हाळ्यात होणारी नागरिकांची गैरसोय टळली आहे.